Smart Ahmednagar news.
पुरंदर येथे पुरंदर तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समिती गठीत. सासवड. भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून सर्व महापुरुषांची संयुक्त जयंती साजरी करण्यासाठी पुरंदर तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समिती गठीत करण्यात आली. रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी रमाई आंबेडकर बुद्धविहार, अशोकनगर, सासवड येथे सायंकाळी 4 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे आयोजन करण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीबरोबर सर्व महापुरुषांची संयुक्त जयंती साजरी करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. यावेळी 100 लोकांची संयुक्त जयंती महोत्सव समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून 11 ते 1 वाजेपर्यंत प्रबोधन सभा, दुपारी 1 ते 2 भोजन व दुपारी 2 ते 5 मनोरंजनपर सांस्कृतिक कार्यक्रम अशा प्रकारे कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. यावेळी आनंदराव घोरपडे गुरुजी, विष्णुदादा भोसले, सुनील तात्या धिवार, सोपानराव रणपिसे, बळीराम सोनवणे, कैलास धिवार, सुनील जगताप, विनायक गायकवाड, शशीभाऊ गायकवाड, मनीष रणपिसे तसेच सुधीर शेलार, राहुल गायकवाड, अर्जुन पाटोळे, अमोल जगताप, कृष्णा फुलावरे, प्रकाश कदम, चक्रधारी सोनावणे, गणेश रणपिसे, रितेश साबळे, विक्रांत रणपिसे, प्रसाद साबळे, सुमित साबळे, सुहास रणपिसे, दिनेश साबळे, शुभम रणपिसे, संघर्ष साबळे, यश रणपिसे आदी जयंती महोत्सव समितीचे विश्वस्त उपस्थित होते. जयंती महोत्सव समितीची दुसरी बैठक बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता रमाई आंबेडकर बुद्धविहार, अशोकनगर, सासवड येथे आयोजित करण्यात आली आहे. जागर महापुरुषांच्या विचारांचा मथळाखाली तथागत गौतम बुद्ध, संत शिरोमणी रोहिदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर, आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, समाजसेविका फातिमा शेख, संत गाडगेबाबा, आदिवासी नेते बिरसा मुंडा आदी महापुरुषांची संयुक्त जयंती साजरी करण्यात येणार आहे. तर या ऐतिहासिक जयंती महोत्सव समितीचे शिलेदार होण्यासाठी राजकीय, सामाजिक, धार्मिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी आर्थिक सहकार्यासह पुरंदर तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समितीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. प्रतिनिधी शामराव जगताप.